News, सत्य सविस्तर चोपड़ा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे गेल्या बावीस तारखेला चोपडा तालुक्यातील वराड गावातील एका आदिवासी समाजातील मुलगा मुलगी हे प्रेम प्रकरणात पळून गेले म्हणून मुलीच्या आई आपल्या मुलीला पळवण्यामागे गावातील सुषमा दिलीप भिल्ल विलास सुकलाल भिल्ल इंदर मुन्ना भिल्ल गोविंद उखा भिल्ल यांना दुपारी एक वाजेच्या सुमारास चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले व त्यांना पोलीस उपनिरीक्षक साजन नारहेडा यांनी तुमच्या गावातील तुमच्या समाजातील जो मुलगा मुलीला घेऊन पळाला आहे त्याच्यात तुमचा हात असल्याचं सांगितलंय परंतु या घटनेशी आमचा मात्र संबंध नाही असे सुष्माताई बिल यांनी सांगितले त्यामुळे साजन नारहेडा यांचा सा त्याचा राग आलाय नारेडा या पोलीस उपनिरीक्षक यांनी चारही लोकांना पट्ट्याने बेदम मारहाण केली त्यानंतर त्यातील तीन तरुणांना अंगावरील कपडे काढण्यास परावृत्त केले हे पोलीस निरीक्षक महाशय न थांबता त्यांनी चक्क त्यांना नग्न करून अश्लील घानेरडे प्रकार करायला सांगितले हा एवढा घानेरडा प्रकार चोपडा ग्रामीण पोलीस निरीक्षक अनिल भबारी यांच्या लक्षात आला असता त्यांनी कुठल्याही प्रकारचा विलंब न करता पोलीस उपनिरीक्षक नारहेडा यांना तडकाफडकी निलंबित करण्याची शिफारस जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांच्याकडे पाठवली परंतु हे प्रकरण एवढ्यावरच थांबले नाही तर आदिवासी समाजातील पुढाऱ्यांनी या प्रकरणाला जिल्हा पोलीस अधीक्षक डॉ महेश्वर रेड्डी यांच्याकडे निवेदन स्वरूपात देण्यात आले पोलीस उपनिरीक्षक साजन नारहेडा यांच्यावर रीतसर गुन्हा दाखल करून त्यांना अटक करावी अशी मागणी केली आहे यासंदर्भात सोपड्याचे डीवाय एस पी अण्णासाहेब घोलप यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितले की संबंधित निलंबित पोलीस उपनिरीक्षक साजन नारहेडा यांची विभागीय चौकशी सुरू असून चौकशी दरम्यान जे काही निष्पन्न निघेल त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असं सांगितलं महाराष्ट्र टुडे मराठी साठी ब्युरो रिपोर्ट यज्ञेश्वर पाटील चोपडा जळगाव त्यान तर त्यानंतर आम आम्ही आढळूनच त्यानंतर येवानंतर आमले बोलणं चालणे केलं तस नाही विचारं विचारानंतर आमले बाहेर काढायचेस नाही आजू बसाडं बसाडानंतर नंतर आजी तेच नाही बला हो, हो मग विचारपूस करा विचारपूस मग आम्ही सांगू तर आमले माहिती नाही काय नाही पोर मग आम्ही आठवते दुसरं आहे भाऊ आमले माहिती नाही असं सांगा तर मग तेच नाही जो या बाकी बाहेर बटेलत आहात त्याचले बाहेर काढा त्यानंतर जो मारठोक चालू करा तेच नाही तर मनमन तसं मार म्हणजे आमले उमट गेलं नाही किती मारन काय मार म्हणजे आम्ही जो घुसतो तो गैराजन होतात त्यानंतर तेच नाही पुरं मारा डोकाम काय मारात कथाही मारात पुरा चक्करी अल्लागायचा त्यानंतर तेच नाही आमले मारं त्यानंतर मग असं कपडा काढायला खूप तर आम्ही पोलीस स्टेशनले आमल्याडे बोलावं घरून घरून नंतर मग पुरस्त सांगितलं हां तर मग त्यानंतर आमले घरून बोलावं घरावून पोलीस स्टेशनने चोपडाले तर आम्ही घरून आडी होऊन ओन त्यानंतर आमले बोलावं तेच मी मधमा मधमा बोलावं मग विचारपूस करणार त्या मग तिथला आम्हाला लगेच बाहेर काढा आजू लगेच बसाडं लगेच त्यानंतर दहा दहा पाच मिनटं मग आजी बोलावं मधमा त्यानंतर मग तेच मी विचार आजू तर काय होतं काय नाही कोरणं मॅटर येते तर मग आम्ही सांगनो तर बघू आमली माहिती नाही मग नाही दोन तीन साव विचारत तर मग आम्ही तरी सांगन तर आमली माहिती नाही मग त्या आम्ही माट ठोक करायला लागेल माट ठोक नाही असं करत तर मनमन तसं माटोप करत आहे पुरा चक्र यायला जायतात डोका मग काय कथा कथा काय त्या त्यानंतर नाही आमले कपडा काढायला लावत दहा मिनटं म्हणजेच तर मग कपडा काढत आम्ही तर मग त्यानंतर त्यांनी कपडा काढायला लावत मारात मग आजू त्यानंतर त्यांनी जग त्या अंडरस्टँड काढायलाही पाच मिनटं मग जस्ताव काढा म्हणे त्यानंतर मजबूत मारा मग आजू मग त्यानंतर त्याचने असं सांगा तर म्हणे एक नाही कल्लिंग तोंडात घ्या म्हणे म्हणजे आम्हाला तर त्यांनी मग तसं केला लाव लगेच मग आजू थोडा हात ओर्या करायला लावली त्यांनी तर तसं करताना लगेच त्यांनी बसवलं आजू म्हणजे डोक्याला लय चक्कर चालू होते आमचे मारहाण केली त्यांनी तर लय चक्कर चालू होते तर मग त्यानंतर आम्हाला आजू दवाखान्यात घेतले त्यांनी इथं सरकारीमध्ये सरकारी हॉस्पिटल मग तिथं गेलो आम्ही मग त्यानंतर त्यांनी तुम्हाला वाचता निसतं आहे तो, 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 तो का कमाने म्हणतं नाही तर मग त्यांनी धमकी दिलेली होती आम्हाला तर बो तिथं जर तुम्ही असं सांगितलं तर आम्हाला मग मारलेलं आहे असं तसं सांगितलं तर तुमचे विचार तुम्ही करून घ्यायच्या त्यांनी असं सांगितलं आम्हाला मग आम्ही तिथं काही सांगलो नाही तर मग आमचे आमचे टेकून घेतले त्यांनी आणि परत चोपडाला ग्रामीण पोलीस स्टेशन आणलं आम्हाला सट्टी केली आहे सचिनाशे बावीसकर बहुजन समाज पार्टी जळगाव जिल्हा महासचिव या वराळ गावातील नागरिकांवर जो अन्याय झालेला आहे ग्रामीण पोलीस स्टेशन चोपडामध्ये त्या संदर्भात आम्हाला माहिती मिळाली आम्हाला माहिती मिळाली असता काही सामाजिक कार्यकर्ते व मी दिनांक तेवीस तारखेला एस पी साहेबांच्या कार्यालयात गेलो एस पी साहेबांच्या कार्यालयात सगळ्यांना घेऊन गेलो परंतु एस पी साहेब चाळीस गावला गेले होते तर ते चार वाजेपर्यंत येणार होते चार वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबलो चार वाजेला एस पी साहेब आले त्यानंतर आम्हाला अजून दीड ते दोन तास तिथे बसवण्यात आला परंतु एस पी साहेबांसोबत आमची भेट घालण्यात आलेली नाही तिथून आम्ही हाताश होऊन कारण संध्याकाळी आम्हाला गाडी पण होती शेवटची गाडी त्याच्यामुळे आम्ही हाताश होऊन तिथून निघालो आणि एस पी साहेबांच्या टपाल विभागामध्ये आम्ही ते निवेदनाचं पत्र तिथे दिलेलं आहे की ओ सीसुद्धा आमच्याजवळ प्रूफ म्हणून आहे परंतु त्या दिवसापासून तर आतापर्यंत त्या अर्जांवरती कुठल्याही प्रकारची चौकशी झालेली नाहीये फक्त आम्हाला तोंडी आश्वासन दिलं आहे की आम्ही त्या अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे पण त्या निलंबत संबंधित कुठलाही प्रकारचं आम्हाला पत्र दिलं गेलेलं नाही आम्हाला फक्त सांगण्यात येतं आहे की आम्ही त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे मग कारवाई केलेली आहे तर आमच्याजवळ त्या संबंधित वृत्त पाहिजे त्या संबंधित माहिती तर हवे त्या संबंधित आम्हाला कुठल्याही प्रकारची माहितीपत्र दिलेले नाही आहे आणि नुसतं तोंडी आहे श्वासन सांगण्यात त्या अधिकाऱ्याचे नाव काय आहे त्या अधिकाऱ्यांचे नाव नारडा साहेब आहे ते पी एस आहे आपल्या ग्रामीण चोपडा शहर ग्रामीण पोलीस स्टेशनचे तर त्यांच्यावरती कारवाई केलेली आहे असं सांगण्यात येते इथून परंतु अद्याप त्यांच्यावर कारवाई झालेली नाही आहे आणि आम्ही बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून अगोदर या घटनेची निंदा करतो निषेध करतो की ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जर ज्या पोलिसांना आपण जनतेच्या संरक्षणसाठी विश्वास ठेवतो आपण जनतेचे रक्षक आहे असं म्हणतो आणि ते रक्षकच जर बक्षात झाले तर कसं होईल म्हणून आम्ही मागणी करत आहे बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून की याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे अन्यथा आम्ही पुढील तीव्र आंदोलन करू माझे सैनिक आहे आणि एकलव्य समाज संघटना महाराष्ट्र राज्य जळगाव जिल्हा सदस्य आहे तर आम्हाला ज्यावेळेस रात्री मला बावीस तारखेला फोन आला आणि जे वराडचे जे कार्यकर्ते होते त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या जे गावाचे लोक आहेत जे मुलं आहेत त्यांच्यावरती ही घटना अशा प्रकारे घडलेली आहे की अमाणूसरित्या त्यांना मारहाण केली गेली आहे आणि नैसर्गिकरित्या त्यांच्याकडनं कारवाई करून घेतलेली आहे तर हे ऐकून आम्ही सकाळी इथं आपल्या चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आलो होतो आणि इथं आल्यानंतर आम्ही त्यांची जी कंप्लेंट आहे जी नोंद आहे इथं आम्ही करून घेतली परंतु साहेबांनी आम्हाला सांगितलं की ही जो कारवाई आहे ते अधिकारी असल्यामुळे की यांची नियुक्ती ज्या साहेबांनी केलेली आहे तर ते यांच्यावरती कारवाई करू शकतात परंतु ती घटना होऊन आता साधारणतः बावीस तारखेची घटना आहे तेवीस चोवीस आणि आजची सत्तावीस तारीख होऊन गेलेली आहे पण अद्यापही त्यांनी आम्हाला सांगित काही म्हणजे लिखित स्वरूपात काही दिलं नाही दुसरी गोष्ट की तेवीस तारखेला आम्ही या ठिकाणी सर्वजण जमा असताना या ठिकाणी आपले डी वाय एस पी साहेब या ठिकाणी या, या, आले होते पण डी वाय एस पी साहेब ये, या ठिकाणी आले असताना की त्यांनी हे विचारले नाही की बाहेर पीडितांना माझ्या समोर आणा की त्यांच्यावर काय भेटलेली आहे की त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावर काय अन्याय झालेला आहे तर त्यांनी त्यांच्याशी बोलणं सुद्धा केलेलं नाही ते आले होते या ठिकाणी ग्रामीण पोलीस स्टेशनला दुसरी गोष्ट सर की आम्ही सामाजिक आहे की आम्हाला कोणीही बोलवलं तर आम्ही त्या ठिकाणी जातो रात्र असो बेरात्र असो तर सर काही पोलिस मी आपल्या साखर कारखान्यामध्ये ड्युटी देत असताना त्या रेन सुपरवायझर आहे तर त्या ठिकाणी रात्री तीन पोलिसभारी आले आणि ते मला म्हणायचे की भाऊ ही जो घटना झालेली आहे तर ही तुम्ही आता महागारी म्हणजे त्यांच्याकडनं चुकी झाली आहे आम्ही माफी मागून देतो तर मी त्यांना सांगितलं सर की ही माफी कोणत्या प्रकारे मागून घेता तुम्ही ही माफी मागण्यासारखी ही गोष्टच नाही आहे तर एवढं अन्याय झालेलं आहे त्यांच्यावरती के मारहाण केली गेलेली आहे के त्यांना नागडं गुडकडून मारलं गेलेलं आहे परत त्यांच्याशी लैंगिक छेडकाट झाली छेडछाड झालेली आहे आणि तरी तुम्ही म्हणताय की त्यांना माफ करून द्या आहे तर मी त्यांना सांगितलं की सर हे माझ्याकडनं होणार नाही मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आज पोलीसवाले आज त्यांच्याकडनं चुकी झालेली आहे म्हणून तुम्ही जाती करताय दगडाशी गाठ पडते तर आम्ही तो पोलीसवाले आहे त्यांचं नाव काय बरं तर सर त्यांचे नाव चक्रधर पवार म्हणून आहेत सर आणि प्लस त्यांच्यासोबत दोन पुलिसवाले अजून होते तर त्यांनी सर या स्वरूपात मला त्या ठिकाणी बोललं सर हो सर ते हा धमकी स्वरूपातच आहे सर ते तर सर माझं एक म्हणणे की म्हणजे म्हणजे दिवसेंदिवस आहे ना आमच्या आदिवासी समाजावर असे अन्य अत्याचार सर वाढत चाललेले आहेत आणि आमची जी आशा असते ती प्रशासनाकडे असते पण प्रशासनसुद्धा आमच्या या गोष्टींकडे असते जे प्रशासनिक अधिकारी आहेत तेच आमच्यावरती असे अन्य अत्याचार करत आहेत आणि जे प्रशासनिक अधिकारी तेच आम्हाला विचारपूस करत तेच आमच्याकडे बघत तर सर आम्ही न्याय मागण्यासाठी कोणाकडे जावा सर हा मोठा प्रश्न सर समोर पडलेला आहे आणि हे अशा घटनांमुळे सर आमचा जो आदिवासी समाज आहे तो सर हादरलेला आहे घाबरत आहे तर त्याच्यावर अन्याय होऊनसुद्धा त्याला बोललं म्हणजे त्याला बोललं जात नाही का त्याच्या की आमच्यावर हे अन्याय झालेलं आहे आणि आम्हाला न्याय मिळावा हे सुद्धा सर त्यांची ही जो आशा आहे अपेक्षा आहे ही त्यांची सर खतम झालेली आहे तर तुमचं नाव काय बोला हां बरं काय प्रकार घडलेला जातो तुमच्यासोबत तो का मारून राहिली तू तुझ्या कानामध्ये दिव का लय म्हणे पट्टा मी मारतो म्हणे मग मला लय मारलं ते ना पट्टाकण पट्टाकन मग अकोची लवडाची म्हणे माहिती आहे ना नाव कोणी आहे काय असं सांगेल कोण साहेब सांगेल साहेब आई सांगे मग अगो आईची गोखा लवडा घालून म्हणे म्हणे तू म्हणे लय मारे म्हणतो मला लंगे हातामध्ये पण सांगे तर का आपण मारती मी राह तुझ्या कानमध्ये दिवसांनी पहिले मग पण मग जवळतील मारेन म्हणे म्हणजे असं सांगितलं तुझ्या कावाची मारी आले हा तासभर मारी म्हण म्हणतेला मारी नाही ती सांगली तरी तुझी मारी तर आणली मग ते लैंगिक सह झाल्याची तक्रार त्यांनी केलेली आहे आपल्याकडे ग्रामीण पोलीस स्टेशनला एक बैल मुलगी पळून नेल्याबद्दलची तक्रार प्राप्त झाली होती त्याच्याबद्दल गुन्हा दाखल होता आ, मुलीचे एक, बिलन, बिलन आ, ते जे नातेवाईक होते त्यांनी एक दोन तीन गावातल्याच एका भिल्ला भिल्ल समाजाशी त्या मुलावर संशय व्यक्त केला होता त्यासाठी त्याला चौकशीला आणलं होतं चौकशी आणल्यानंतर जे ग्रामीण पोलीस स्टेशनला नेमणूक केलं होते पोलीस उपनिरीक्षक नारडे त्यांनी त्यांना मारहाण केली का आन आणि काही आणखी अन्य प्रकारे शेळ केला अशी तक्रार त्यांच्या नातेवाईकांनी नंतर केली मुलाच्या त्याप्रमाणे आम्ही लगेच त्याची दखल घेतली काय प्रकार झाला ते मुलांना विचारपूस केली आणि लगेच त्याचा कसुरी अहवाल बनवून पोलीस अधीक्षक जळगाव साहेब यांच्याकडे पाठवला त्यावर ते त्यांनी एस पी साहेबाने त्याची विभागीय चौ सो, चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत सुरुवातीला प्राथमिक चौकशी आहे त्यानंतर विभागीय चौकशी होत असते आणि सध्या त्याला निलंबन केलेलं आहे त्या सुद्धा शिवीगाळ करून मारण करण्यात आलेली त्यांच्याकडून महिलाला शिवीगाळ करण्याबद्दलची आम्ही एक प्राथमिक चौकशी केली तर तसं काही त्यांनी सांगितलेलं नव्हतं आता जर सांगत असतील तर त्या पद्धतीनं आज ती पण चौकशी करण्यात साहेब आपले शहर पोलीस स्टेशनचे जे साहेब आहेत ते बारामती ॲग्रोवर जाऊन त्यांना धमकी दिली होती पवार साहेब करून येत ही गोष्ट तर आता आमच्यापर्यंत आली नाही तुमच्या माध्यमातून आम्हाला समजते आम्ही काय आहे ती पण चौकू शकतो सब्स्क्राइब ना अँड प्रेस डॅन आय के नेवर मिसन अपडेट